नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांची मालिका ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे, कारण तो ट्विस्ट बघून आता तुमच्या सर्वांच्या काळजाला आता शांती मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही अगदी आतुरतेने वाट बघत होता तो क्षण मालिकेमध्ये आता मित्रांनो लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुमचे सर्वांचे काळे काळीज थंड होणार आहे. अहो मित्रांनो, कारण मालिकेला आता एक भयानक वळण आलेले आहे आणि मित्रांनो मालिकेमध्ये नवीन काहीतरी जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघाव्यास मिळणार आहेत. कारण या मालिकेमध्ये आता जी काही अति स्वतःला शहाण समजणारी प्रिया आणि एकाच वेळी याला आता दोन दोन धक्के देऊन कशा प्रकारे पहिल्याच कोर्टाच्या फेरीमध्ये तो जेलमध्ये पाठवतो, तेव्हा आता अर्जुन हा प्रियाच्या हातात बेड्या ठोकणार तर आहे. आणि मित्रांनो हे सगळ्यांच्याच अगदी सगळेच सगळं खरं होणार आहे. अर्जुन हा प्रियाच्या सर्वांच्या सर्व कारस्थानाचा एकाच वेळी पर्दाफाश करून कशा प्रकारे सुभेदारांची सून म्हणून फिरवणाऱ्या प्रियाला मात्र आता तो जेलमध्ये कसा पाठवणार आहे हे आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करायला घ्या. किंवा आता हे बघा प्रेक्षकांनो, सुभेदारांना आपल्या नाटकामध्ये अडकून या प्रियाने मात्र सुभेदारांच्या घरामध्ये एक असं तिचं हक्काचं स्थान निर्माण केलेलं आहे. तिला सुभेदारांची मालकीण होण्याची खूप हौस आहे, परंतु अर्जुन आणि सायली हे काही तिचा प्लॅन सक्सेस होऊन देणार नाही. कारण सर्वच्या सर्व जरी प्रियाच्या त्या डावात फसलेले असले तरी सुद्धा अर्जुन आणि सायली हे सुभेदारांना मात्र प्रियाच्या ह्या मोठ्या प्लॅनमधून आणि तिच्या ह्या डावामधून वाचवणार आहेत. प्रियाने मधुर सोन्याचा हार चोरण्याचा जरीही आता प्लॅन केलेला असतो, या प्लॅनमध्ये अर्जुन आणि सायलीमुळे ती स्पेशल आता ती जी काही आहे तर तिचा तो प्लॅन अगदी फेलच झालेला असतो, कारण ती मधुनना घराच्या बाहेर काढणंही तिला काही जमलेलं नसतं. अर्जुन आणि सायलीने अस्मिता आणि प्रियाने दागिने चोरी करण्याचा जो काही डाव यापूर्वी उधळून लावलेला असतो आणि त्याच आता डावामध्ये त्यांना रंगे हात पकडलेले असते. हे सर्व पूर्णाई आणि कल्पना यांना सांगितलेले असते आणि त्यामुळेच आता मधुभाऊंना घर सोडून जाण्यापासून अर्जुनाने सायली हे थांबवतात. आता मधुभाऊंचा तर धोका टळलेला असतो, परंतु प्रिया जर जास्त वेळ आता आपण मोकळ तिला सोडलं तर ती आपल्या घरासाठी खूप मोठा एक धोका आहे. त्यामुळे आपल्याला नक्कीच काहीतरी असं करावं लागेल जेणेकरून प्रियाच भांड फुटेल आणि आपलं हे घर प्रियाच्या हातून अगदी त्यातून सुटका होईल, असे म्हणून अर्जुन आता विचार करू लागतो. तेव्हा सायली त्या प्रियाने आज जे मधुभाऊवर जे आरोप केलेले आहे ते सर्व आरोप खूप भयंकर आहेत आणि ते सर्वच्या सर्व खोटे आहे. प्रिया कोणत्याही थराला जाऊ शकते, त्यामुळे आपण तिला यापासून आता थांबवलं पाहिजेल, मधू नाही आता केसमधून सुद्धा आता त्यांना सोडवलं पाहिजेल. तेव्हा प्रिया ही खोटी साक्ष देते, त्यामुळे तिचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्यालाच काही अस ठोस पाऊल उचलावे लागेल असा तो विचार करतो. तेव्हा आता अर्जुनला ऐकते तेव्हा अगदी विचार करून एक युक्ती सापडते आणि ही युक्ती अशी असते की आपण जर कोर्टामध्ये प्रियाने जी साक्ष दिलेली आहे तर ती खोटी पादू म्हणजे खुनाच्या वेळी जे काही प्रियाने सांगितलेले आहे ते सर्वच्या सर्व खोट आहे हे मात्र आपल्याला आता प्रूफ करावं लागेल. त्यासाठी मी मधुहूंना घेऊन आश्रमामध्ये जाईल आणि मधु हे मला त्या दिवशी नक्की काय घडलं आणि प्रियाने कोर्टामध्ये काय काय सांगितले हे सर्व काही आपल्याला कळेल आणि त्यानुसार आपल्याला प्रिया काय काय खोटं बोलत आहे आणि पुराव्यानुसार कुठे कुठे तिला आपण खोटे ती बोललेली आहे सिद्ध करू शकतो हे आपल्याला आता बघता येईल असे म्हणत मधुना पोलिसांच्या मदतीने अर्जुन आता आश्रमामध्ये घेऊन जातो. की तेव्हा मधुनी अर्जुनला त्या दिवशी काय घडलं ते सर्वच्या सर्व आश्रमामध्ये तिथल्या जागेवर जाऊन सांगितलेलं असतं आणि तेव्हा अर्जुनच्या लक्षात येते की प्रिया ही खोटं बोलत आहे. टेबला मागून तिला तर काहीच दिसत नाही, मग तिने खून कोणी केला हे तिला कसं दिसलं म्हणजे ती नक्की खोटं बोलत आहे असे तो आता साधं सांगतो. आणि अर्जुनला तर एक खूप मोठा पुरावा मिळालेला असतो. याचाच आधार घेऊन अर्जुन आता प्रियावर चाल खेळणार असतो आणि आता मात्र खऱ्या अर्थाने अर्जुनचा वकिली भेजा सुरू होणार असतो. आणि सर्वात पहिला धक्का हा तो प्रियाला देणार असतो की त्यानुसार अर्जुन हा डायरेक्ट घरी जातो आणि प्रियाला कोर्टाची नोटीस तो सर्वांच्या समोर दाखवतो. तेव्हा आता प्रिया सर्वांच्या समोर अगदी जेवण करत असते. अर्जुन हा आता डायरेक्ट तेथे गेलेला असतो. आता आता मस्त प्रिया ही डायनिंग टेबलवर बसलेली असते. अश्विन, कल्पना हे सर्वजण तेथेच असतात. सर्वांच्या सर्व प्रियाला ती नोटीस दाखवतो आणि तिला लग्नाच्या शुभेच्छा तर देतोच, परंतु तन्वी अगं मी तुझ्यासाठी एक छान असं गिफ्ट लग्नात घेऊन आलेला आहोत असे तो जेव्हा सांगतो ते बघून मात्र सुभेदारांना एक खूप मोठा धक्का बसतो. त्यांना वाटते अर्जुनला तर प्रिया घरात नको आहे, मग त्याने प्रियासाठी असं काय गिफ्ट आणलं असेल असे म्हणून त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा अर्जुन हा प्रियाला हे गिफ्ट अगदी आनंदाने वाचून दाखवतो आणि त्याला आता हे वाचून दाखवत असताना खूपच आनंद होणार आहे असे सुद्धा तो म्हणतो. तेव्हा आता अर्जुन सांगतो की हे बघ प्रिया म्हणजे तन्वी ही कोर्टाची नोटीस आहे. नोटीस जेव्हा तो वाचून दाखवतो तेव्हा मात्र प्रियाला खूप मोठा आता धक्का बसतो. प्रियाला आता नक्की वाटते की अर्जुन नक्की हे काय करतो. अर्जुनने प्रियाला केसमध्ये पुन्हा एकदा अडकवलेलं असतं, कारण प्रियाने खोटी साक्षी दिलेली आहे आणि मधुला अगदी खोट बोलून तिने या खुनामध्ये अडकवलं. जेव्हा विलासचा खून झाला होता त्या प्रकरणामध्ये त्या खून प्रकरणामध्ये प्रियाचा खरंच खूप मोठा डाव होता आणि खोटी साक्ष तिने दिली म्हणून आता सर्वांना अर्जुनच हे बोलणं ऐकून खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा मात्र प्रियाची तर बोलती बंद होते. अर्जुन म्हणतो की प्रियाने सर्वांसमोर खोटी साक्ष दिलेली आहे, त्यामुळे प्रियाची आता रिमांडमध्ये चौकशी करण्याची तिला कोर्टाने आदेश आदेश दिलेले असते. त्यासाठी प्रियाला कोर्टामध्ये हजर राहणे अगदी हे ठरलेलंच असतं. प्रियाने रविराजचा उपयोग करून पूर्वी जो काही प्लॅन केलेला असतो त्या प्लॅननुसार तिला कोणीही काही विचारू शकत नसते आणि तिची जी काही कॉल रेकॉर्डिंग्स आहे ती सुद्धा रविराज काकामुळे आता सर्वांना म्हणजे अर्जुनला घेण्यासाठी एक खूप मोठा प्रॉब्लेम झालेला असतो.
परंतु यामुळे अर्जुन आता खूप अगोदर सावध झालेला असतो. त्याने कोर्टाची डायरेक्ट नोटीस देऊन प्रियाला लग्नाच्या शुभेच्छा दिलेल्या असतात आणि आता आपण तुझे लग्न त्यांनी जे काही आहे तर ते कोर्टामध्ये सेलिब्रेशन करूयात असं तो सर्वांच्या समोर ओरडून सांगतो. हे ऐकून तर सुभेदारांच्या पायाखालची जमीन सरकते. अश्विनला तर घाम फुटतो आणि प्रियाला तर आता तिचा थरकापच उडतो. आपल्या घरातील सुनेबद्दल अर्जुन असा विचार कसा करू शकतो आणि आपल्या घरातील सुनेला तो कोर्टामध्ये कसा कसा खेचू शकतो, हे सर्व आता जे जे काही विचार त्यांनी केलेले असतात तर ते आता सर्व काही पुढे गेलेले असतात. आणि पूर्णाई आणि कल्पनाला तर खूप भीती वाटत असते, कारण त्यांना माहिती असतं अर्जुनने जे काही काम हातामध्ये घेतलेलं आहे आणि नक्कीच ते काही काम हे यशस्वी तो करतोच. परंतु आता तो कधीही खोट्याची साथ देत नाही. जे काही तो सांगतो ते सर्व खरं असतं, परंतु यामध्ये आता आपल्या घराचा खूप मोठा असा तोटा होणार आहे, कारण प्रिया ही आपल्या घरची सून आहे आणि आपली ही घरची घरातली सून जर कोर्टात जाणार असेल तर मात्र सर्वांना ती नकोशीच असणार आहे. त्यामुळेच पूर्णाई आणि कल्पना अर्जुनला नकार देण्यासाठी सांगतात. तेव्हा अर्जुन हा त्यांना सांगतो की हे बघा, मी आता एक वकील आहे आणि मला या ठिकाणी नाती आणि गोती याबद्दल काहीच माहिती नाही. मला जे काही सत्य आहे तर ते सत्य सर्वांच्या समोर आणायचं आहे. त्यासाठी मी आता प्रिया प्रियाला कोर्टामध्ये हजर करण्याची नोटीस देतो. यामध्ये तुम्ही आता येऊ नका, कारण कौटुंबिक मामला नसून माझ्या एक वकिलीचा भाग आहे. मला तर माहितीच आहे की यामध्ये काय होणार आहे आणि तुम्हाला सुद्धा हे माहिती आहे की नक्की काय होणार आहे. तेव्हा आता पूर्णा आणि कल्पना यांची तर बोबडीच वळते, त्या बोलायच्या बंद होतात, कारण अर्जुनच्या उत्तराने त्यांना बोलण्यासाठी काहीच नसते. म्हणूनच प्रियाचा नाईलाज असतो आणि कल्पना आणि जेव्हा आता प्रियाला कोर्टात जायचं असतं म्हणून कल्पना आणि पूर्णाई प्रियाला सांगतात की हे पाक तू घाबरायचं नाही आणि हे पाक आता तू जर काही केलेलं नसेल, तुझी बाजू जर सत्तेची असेल तर तू कशाला घाबरतेस. म्हणून त्या प्रियाला खूप आता आधार देतात. परंतु प्रिया प्रियाचा तो अगदी घाबरलेला आणि घाम आलेला चेहरा बघून अर्जुनला आणि सायलीला तर खूपच मज्जा वाटत असते, कारण प्रियाने तोंड सोडून दिलेलं असतं आणि एकतर अगोदर महिपत आणि रागराजपासून सुद्धा वाचून सुभेदारांच्या घरी सुखरूपपणे पाऊल टाकलेलं असतं. तिचे सर्व प्रॉब्लेम आता दूर झालेले असतात. परंतु आता तर अर्जुनने तिला कोर्टात हजर राहण्याची नोटीस दिल्याने तिचे सत्य आता बाहेर येणार असते, याची तिला मात्र आता भीती वाटत असते. त्यामुळेच प्रियाची ही बोबडी ओळते, ती बोलायची बंद होते. नक्की काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होती. तिला काही कळत नसतं की नक्की काय करावे. तेव्हा सायली ही प्रियाला डायलॉग देते, अहो जाऊ बाई, अहो तुमचा चेहरा काय इतका पडला, इतकं का घाबरलात तुम्ही? तुम्ही जर खरं बोलतात तर मग घाबरायला कशाला पाहिजेल बरं? अश्विन भाऊजी तुम्ही सांगा, प्रियाने काही केलेलं नसेल तर मात्र प्रियाला घाबरण्यासारखं काय कारण आहे? आणि तिचा चेहरा मात्र काय इतका काळ म्हणला म्हणजे नक्की डाळ में कुछ काला आहे. तेव्हा अश्विन तर खाली मान घालतो. तेव्हा त्याला नक्की काय बोलू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होती, कारण आता अश्विनची ही पूर्णपणे बोबडी वळलेली असते. त्याला माहिती असतं दादा हा नेहमी सत्याची बाजू घेत असतो, त्यामुळेच तू प्रियाला तू घाबरू नकोस, तू जर खरं बोलत असेल तर तू घाबरू नकोस.
कोर्टामध्ये जाऊन तू साक्ष देणे हे खरंच आता खूप महत्त्वाचे आहे आणि जर तुम्ही तुमची बाजू सत्याची असेल तर कोर्टामध्ये नक्की चांगली साक्ष देऊ शकतात. आणि हे फक्त आपल्या घराचा विचार करा आणि आता मात्र तुम्ही जे काही आता कोर्टामध्ये सांगणार आहात त्याने आपल्या घराची बाजू आणि अब्रू वाजणार आहेत. तेव्हा आता सत्य समजणार हे समजदार, परंतु प्रिया तर खूपच आता वेड्यात निघालेली असते. मधुहोना ती आता घराच्या बाहेर काढणारी प्रिया मात्र आता स्वतःच यामध्ये अडकलेली असते, कारण आता ज्या मधुहोना ती घराच्या बाहेर चोरीचा आरोप करून पाठव पाठवणार असते, परंतु तिच्यावरच आता घराच्या बाहेर जाण्याची वेळ आलेली असते, कारण जो काही खड्डा आपण दुसऱ्यासाठी खाणतो शेवटी त्या खड्ड्यात आपल्याला शेवटी तोंडावर पडावे लागते. हे मात्र आता प्रियाची तशी अवस्था होते. तेव्हा प्रिया आता एक शेवटचा पर्याय म्हणून रविराज काकांना फोन करते आणि अर्जुन मला नोटीस त्याने पाठवलेली आहे, त्यामुळे मला खूप भीती वाटत आहे, तुम्ही नक्की काहीतरी करा, मला कोर्टामध्ये खरंच खूप भीती वाटते असे. आता प्रिया रविराज काकाला पुन्हा एकदा वेड्यात काढण्याचा प्रयत्न करते आणि आता सर्व काही सांगते. परंतु हे बघा प्रेक्षकांनो, यावेळी रविराज काका प्रियाची साथ मात्र देत नाही, मात्र त्याचा ज्युनियर आहे तो म्हणजे अर्जुन. अर्जुनवर त्याचा खूप जास्त विश्वास असतो, कारण अर्जुनने जी काही नोटीस प्रियाला पाठवली ती उगाचच पाठवलेली नसणार, त्यामागे काहीतरी सत्य असणार. अर्जुनला त्याबद्दल काहीतरी पुरावे मिळालेले असणार, म्हणूनच अर्जुने इतका मोठा निर्णय घेतला आणि प्रियाला म्हणतो की हे बघ, रविराज काका बोलतात की प्रिया प्रिया जर तू मात्र सत्यवादी असशील, तू जर खरं बोलत असशील तर तुला घाबरण्याचे काहीच कारण नाही, तू बिनधास्तपणे कोर्टामध्ये जा, तू एका वकिलाची मुलगी आहेस, म्हणून आता मी यात काहीच करू शकत नाही. परंतु आता प्रियाला मात्र रविराज काकांनी आता स्वतःचं अंग मात्र काढून घेतलेलं असतं, म्हणून आता प्रियाचा खूप मोठा आता बनतो नक्की. आता आपल्या बाबांनीच म्हणजे ज्या आपण रविराज काकांना फसवले आज त्याने ने सुद्धा आपल्याला सर्वांच्या समोर खाली मान घालायला लावली, आपली मदत त्याने आज केली नाही, म्हणून प्रियाला आता रविराजचा खूप असा राग येतो. तेव्हा मित्रांनो आता प्रिया लगेच महिपत आणि नागराज यांना फोन करते आणि अर्जुनने मला नोटीस पाठवलेली आहे असे सांगते, परंतु आता साक्षी तर जेलमधून सुटलेली असते, त्यामुळे महिपत तर खूप खुश असतो. तो प्रियाला म्हणतो की हे पाक, यापुढे तू आम्हाला फोन करू नकोस, तुझा आणि आमचा काही एक संबंध राहिलेला नाही, माझी मुलगी आता तर सुटलेली आहे, त्यामुळे तुला मदत करण्यासाठी आम्ही काही आता बांधलेले नाहीत, त्यामुळे आता असे म्हणून तो प्रियाचा अपमान करतो आणि लगेच फोन कट करतो. त्यामुळे प्रिया तर आता एकटी पडते, इकडे आड आणि तिकडे विहीर अशी तिची आता फजिती झालेली असते, त्यामुळे आता ती इतकी घाबरते, तिचा चेहरा अगदी बघण्यासारखा होतो. आणि तेवढ्यात मित्रांनो अश्विन तेथे येतो. अश्विन आता प्रियाला इतका घाबरलेली आहे हे बघून विचारतो, काय ग प्रिया, अगं काय झालं, तू काय इतकी घाबरलीस? तर आता प्रियाला अश्विनचा तर खूप राग येतो आणि ती मनात म्हणते की या मूर्खाच्या नादी लागून या घरात तर मी आले आणि स्वतःच्याच पायावर माझ्या हाताने मी धोंडा पाडून घेतला असे आता तिला स्वतःला वाटायला सुरुवात होते.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये आता सर्वजण हजर होतात. नेहमीप्रमाणे दामिनी वकील तर अगदी तोऱ्यामध्येच असते, कारण पहिल्या रिंगमध्ये तिने साक्षीला सोडवलेलं असतं याचा तिला खूप असा अहंकार झालेला असतो. परंतु आता मात्र सायलीच्या जे काही आता सपोर्टमुळे अर्जुनला या केसमध्ये स्टडी करून एक जबरदस्त असा कमबॅक मिळालेला असतो. अर्जुन हा जज साहेबांना म्हणतो की मला प्रियाला प्रश्न विचारण्याची परवानगी देण्यात यावी. तेव्हा आता जज साहेब सांगतात की हो, तुम्हाला परवानगी आहे. आणि प्रियाला मात्र आता विटनेस बॉक्समध्ये बोलावले जाते. तेव्हा आता अर्जुन हा प्रियाला विचारतो की हे बघा प्रिया, तुम्ही सांगितल्याप्रमाणे खुनाच्या वेळी मधुना विलासला मारतानी तुम्ही बघितलं असे तुम्ही आता खोटे सांगितले होते, तेव्हा तर तुम्ही टेबलाच्या मागे लपून बसलेल्या होत्यात, तुम्ही इतक्या घाबरलेल्या होत्यात, पण पोलिसांचे जे काही आता खून झालेला असतो त्या ठिकाणी आश्रमामध्ये आता जेव्हा आम्ही गेलो त्यावेळीस आता आमच्याही निदर्शनात आले की ज्या जागी तुम्ही लपून बसल्या होत्या त्या टेबलच्या मागून काही दिसत नाही आणि तुम्ही तर म्हणतात की टेबलाच्या मागे मी मधुहूंना खून करताना बघितलं, तेव्हा आता तुम्हाला मधुहून विलासला गोळी मारल्याची टेबल मागून कसं दिसले आणि याचं मला उत्तर द्या. तेव्हा ते ऐकून आता सर्वांना एक खूप मोठा धक्का बसतो. प्रियाची तर आता बोलती बंद होते आणि इकडे दामिनी पण आता अर्जुनने जी काही केस प्रियाकडे कशी वळवलेली आहे म्हणून तिलाही काही कळालेलं नसतं. तेव्हा आता रविराज काकाला एक खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा मात्र प्रियाला काय बोलू आणि काही नाही हे कळत नाही म्हणून ती खूप घाबरते. तेव्हा आता अर्जुन हा जय साहेबांना पाणी द्या म्हणजे मागच्या वेळी जसाहेब यांना चक्कर येण्याचं नाटक तिने केलं होतं, असं नाटक जर तिने यावेळीस करता कामा नये. त्यानुसार आता एक माणूस प्रियाला लगेच पाणी आणून देतो. प्रियाला आता काय बोलू आणि काय नाही असे तिला झालेले असते. प्रिया आता खूपच घाबरलेली असते आणि प्रियाचा तो घाबरलेला अवतार बघून रविराज आणि सवेदारांना तर दाल में कुछ काला आहे असे आता तिच्या चेहऱ्यावरून समजते. त्यांचा संशय वाढत जातो, परंतु आशून हा बायकोचा बैल झालेला असतो. त्याला असं वाटतं की प्रिया ही खरंच जेलला घाबरलेली असावी, त्यामुळे आता प्रियाची अवस्था अशी झालेली असावी. आणि मित्रांनो, प्रियाला आता शब्द फुटेना असे होतात. तेव्हा अर्जुन हा पुन्हा एकदा मोठ्याने ने मिसेस प्रिया, तुम्ही मला माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या असे म्हणून मोठ्याने ओरडतो. तेव्हा आता प्रिया ही लगेच म्हणते की मिलॉर्ड साहेब, हे बघा, मी टेबलच्या पाठीमागे नव्हते, मी दुसऱ्या ठिकाणी होते, परंतु मला खुनामुळे काही कळाले नाही मी कुठे होते आणि असं ती आता जज साहेबांसमोर कोर्टासमोर खोट बोलते. तेव्हा आता तिचं अर्जुन हे खोट पकडतो आणि जज साहेबांना मी आत्ताच्या आत्ताही किती किती खोट बोलत आहे हे दाखवून देतो. आता सांगतो की प्रियाने मात्र अगोदर जी काही साक्ष दिल्याप्रमाणे ती टेबलच्या पाठीमागे लपून घाबरून बसलेली होती आणि असे तिने एकदा सांगितले होते आणि आता तर चक्क काय म्हणते की मी टेबलच्या पाठीमागे नव्हते, म्हणजेच मिसेस प्रिया ह्या खोट बोलत आहे आणि कोर्टाची दिशाभूल करत आहे. आता दुसरा पुरावा मला कोर्टामध्ये सादर करण्याची परवानगी द्यावी असे तो जज साहेबांना विचारतो. तेव्हा आता दुसरा पुरावा म्हणून अर्जुन हा आश्रमाबाहेर एका मुलाला बोलावतो आणि त्याने जे काही सांगितलेलं असतं खुनाच्या अगोदर त्याने प्रियाला आणि विलासला एकत्र बोलताना बघितलेलं असतं, तेव्हा सर्व काही तो कोर्टामध्ये सांगतो. आता मात्र प्रियाची तर बोबडी बंद होते, कारण विलास आणि त्याच्या अगोदर जे काही प्रियाचे संबंध असतात म्हणजे ते तर आता अर्जुने सर्वांसमोर आते पुरावेसहित सादर केलेले असते. तेव्हा आता जसा हे प्रियाच्या मदतीने आता विलास हा आश्रमामध्ये आला होता असे अर्जुन आता सांगतो. आणि विलास आश्रमामध्ये आता पाठवणारी दुसरी तिसरी व्यक्ती कोणी नसून ती मात्र मिसेस साक्षी आणि महिपत शिकरे हे आहेत असं सांगतो. तेव्हा मात्र महिपत आणि साक्षीचे नाव ऐकताच दामिनी वकील लगेच खडक उभे राहते आणि जज साहेबांना म्हणते की हे बघा जज साहेब, माझे विरोधी वकील या केसला दुसऱ्या ठिकाणी भरकटत नेत आहे. मागच्या वेळीस आपण कोर्टामध्ये साक्षी यांना निर्दोष सिद्ध केले होते आणि तरी देखील आता हे जे काही माझे माझे मित्र वकील अर्जुन सुभेदार हे मात्र या केसला पुन्हा त्याच ठिकाणी अगदी वळण देण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून अर्जुन हा जज साहेबांना मी तसे काही करत नाही असे मात्र आता तो सांगतो, तुम्ही थोडा वेळ मला द्या, कारण जे काही मी केलेलं आहे ते बरोबर आहे असा माझा म्हणण्याचा अर्थ आहे. तेव्हा आता जज साहेब हे दामिनीला तुम्ही गप्प बसा, अर्जुन सुभेदारांना यांना बोलून द्या असे सांगतात. आणि आता दामिनीचा माज उतरवतात. तेव्हा आता प्रियाही जज साहेबांना सांगते की हे बघा, विलासला या अगोदर मी ओळखत नव्हते, मला विलासबद्दल काही माहिती नाही, विलास आणि माझा कोणताही संबंध नव्हता असे ती सांगते. तेव्हा आता दामिनी उभी राहते, जज साहेबांना म्हणते की हे बघा, जो काही छोट्या मुलांनी ही साक्ष दिली आणि हे बघा या वयामध्ये या मुलांना काय कळतं आणि त्यांची ही साक्षीसुद्धा ग्राह्य धरली जाऊ नये, कारण त्यांचे ते वय नाही अशी विनंती मी कोर्ट कोर्टाला करत असते. म्हणून दामिनीचा आता तो जो काही शहाणपणा आहे तो मात्र जास्त सुरू असतो. परंतु अर्जुन मात्र हा कोर्टाला थांबा असा म्हणतो आणि अजून एक आता पुरावा सादर करायचा आहे असे तो पुन्हा सांगतो. आणि ते ऐकून आता सर्वांच्या पायाखालची जमीन हदर, कारण एकाच वेळी आता याला दोन दोन पुरावे कसे मिळाले असतील आणि तिसरा पुरावा कोणता आहे हेच मात्र आता सर्वांना काही कळत नसते. आणि इथेच तर अर्जुन हा सर्वांचा एक जबरदस्त गेम वाजवतो. अर्जुन हा कोर्टाला सांगतो की हे बघा, माझ्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे आणि यामध्ये मिसेस साक्षी आणि प्रिया ह्या कॅफेमध्ये बसलेल्या आहेत. मिसेस साक्षी ह्या प्रियाला कॅफेमध्ये बसलेल्या असताना काही पैसे देतात आणि ते पैसे देताना सुद्धा जे काही आहे ते या सर्व व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि याचा अर्थ असा होतो की महिपत आणि साक्षीने विलासला आश्रमामध्ये पाठवलेले होते आणि आश्रमामधील एक व्यक्ती मदत करत होती आणि ती व्यक्ती म्हणजे प्रिया. आणि हा सर्व काही जो डाव असतो तो फक्त आणि फक्त आश्रमाची जागा मिळवण्यासाठी साक्षी आणि महिपत यांनी केलेला असतो. अर्जुन आता कोर्टाला सर्व काही खरे सांगतो. तेव्हा मात्र आता कोर्टात तो व्हिडिओ बघून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो, कारण त्या व्हिडिओमध्ये सरळ सरळ असे दिसत आहे की खुनाच्या अगोदर दहा दिवस साक्षी आणि प्रिया काहीतरी कुजबुजत आहे. साक्षीने प्रियाला पैसे दिलेले आहेत आणि साक्षीने प्रियाला काहीतरी काम करण्यासाठी सांगितले, म्हणजे साक्षी आणि प्रिया ह्या मुख्य आरोपी असू शकतात. हे सर्व आता उघडपणे सिद्ध होत आहे आणि सर्वांची आता हे खात्री पडते की प्रिया पण या खुनामध्ये सहभागी आहे. सर्वात मोठा उलगडा आपल्यासमोर झालेला आहे. त्यामुळे आता मात्र अर्जुना जसा साहेबांना सांगतो की हे बघा, तीन तीन जे काही पुरावे आहेत ते मात्र ग्राह्य धरले जावेत. मिसेस प्रिया या खुनाबादी सहभागी असल्याचा सर्वात मोठा उलगडा तो आता सर्वांसमोर केलेला असतो. त्यामुळे आता मात्र मिसेस प्रियाला सुद्धा जेलमध्ये टाकून न्याय करावा असे म्हणून अर्जुन आता जज साहेबांना विनंती करतो. आणि आता अर्जुनने असं म्हटल्यानंतर आता सर्वांना एक खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता दामिनी वकील ही महिपतला खुनावते की हे बघा आता तुम्ही काही बोलू नका. तेव्हा महिपत हा गप्प बसा, म्हणजे ही प्रिया काही कामाची नाही, खरंच आडमोठी आहे म्हणून तो आता या दामिनीला सुद्धा गप्प करतो. आणि त्यानंतर आता जज साहेब हे निकाल देतात. अर्जुन सुभेदार यांनी जे काही कोर्टामध्ये आता पुरावे सादर केलेले आहेत तर त्या पुराव्यानुसार मिसेस प्रिया या खोट्या यांनी साक्ष दिल्यामुळे त्यांना त्यांचा सुद्धा आता या खुनामध्ये सहभाग असू शकतो असं मात्र आता सिद्ध झालेलं आहे. आणि त्यासाठी आपल्याला अर्जुन सुभेदार यांनी खूप बलाढ्य असे पुरावे कोर्टामध्ये सादर केलेले आहेत. आणि या दोन पुराव्याच्या आधारे आणि त्या मुलाच्या साक्षीने आणि आता ही कोर्ट प्रियाला जेलमध्ये टाकण्याची शिक्षा देत आहे. आणि आता ह्या शिक्षेचा कालावधी हा सुद्धा तीन महिन्याचा असणार तर आहे. आता हे सर्व ऐकल्यानंतर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सुभेदारानंतर अगदी त्यांच्यावर आभाळ कोसळलेलं असतं की नक्की हे काय झालं. अश्विनला सुद्धा काही कळत नसतं. माझा सक्का भाऊ माझ्याशी असं वागला म्हणून त्याला आता अगदी अर्जुनचा खूप राग येतो. माझा आणि प्रियाचा हनीमून सुद्धा झालेला नाही आणि याच परिस्थितीत अगदी त्याने माझ्या बायकोला म्हणजे प्रियाला जेलमध्ये टाकण्याची शिक्षा दिली. आता हे ऐकून जे काही अश्विनचे कान आहे ते अगदी बधीर होतात आणि तो आता शांत तर शांतच राहतो. तेव्हा प्रिया ही काय करावे आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. आणि ती रविराज काकाला बाबा मला वाचवा, मला जेलमध्ये जाऊन देऊ नका असे म्हणत आता खूपच कोर्टामध्ये आता धावा घेत असते की नक्की काय करू. आणि हात जोडून ती आता रविराज काकाला म्हणत असते की मला वाचवा, मला जेलमध्ये जाऊन देऊ नका. तेव्हा मात्र रविराज काका स्वतः वकील असतो, त्यामुळे तो कोर्टाचा जो काही निर्णय आहे तो त्याला सुद्धा शेवटी मान्य करावाच लागेल असे आता तो प्रियाला सांगतो. आणि जेव्हा पोलीस हे प्रियाला घेऊन जात असतात तेव्हा सायली आणि अर्जुन प्रियाला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा असे म्हणत तिच्या आता खूपच मज्जा घेत असतात. आणि आता जेलमध्येच हनीमून कर आणि जेलमध्येच एका नवीन नवरा सुद्धा तू शोध असे म्हणून अर्जुन आणि सायली प्रियावर हसत असतात. तेव्हा मात्र आता सुविधेदारांची सून ही जेलमध्ये जाते ही आपल्या घराण्याची लाज काढणारी गोष्ट आहे आणि हीच मात्र आज घडलेली आहे. यामध्ये जर प्रिया ही दोषी असेल तर तिला नक्की शिक्षा व्हायला हवी, तिला शिक्षा झालीच पाहिजे. परंतु अर्जुनने ही प्रियाला जेलमध्ये टाकून बरोबर केलेले नाही, चुकीचे केलेले आहे असं आता पूर्णनी कल्पना यांना वाटते. परंतु अर्जुन हा त्यांना सांगतो की हे बघा, मी नेहमी सत्याची बाजू घेत असतो, कोर्टाने पण प्रियाला खोट सिद्ध केलेला आहे आणि तिने खोटी साक्षी दिलेली असल्यामुळे ते पण आता तिला जे काही आहे तर ते अगदी सांभाळून घ्यावे लागेल. मधुभाऊंच्या विरोधात तिने खोटी साक्षी तर दिलेली आहे म्हणजे तिला तर शिक्षा व्हायलाच हवी असे अर्ज अर्जुन सर्वांच्या समोर सांगतो. तेव्हा आता रविराज काका अर्जुनला म्हणतात की हे बघ, आता तू अगोदर माझ्याशी बोलायला पाहिजेल होतं, एकदा मला विचारायला हवं होतं, कारण मी त्या मुलीचा बाप आहे आणि माझी मुलगी असे जेलमध्ये जाते, कोणत्या बापाला हे अगदी चांगलं वाटेल, तो एकदा मला विचारायला हवं होतं, आपण एकत्रपणे बोलून यावर काहीतरी निर्णय घेतला असता, असे म्हणून रविराज काका सुद्धा आता अर्जुनवर खूप चिडतो. तेव्हा अर्जुन हा रविराज काकाला म्हणतो की हे पाच सिनियर, तुम्हीच मला सांगितलेलं आहे की कर्तव्य श्रेष्ठ आणि कर्तव्यापुढे नाते येऊन द्यायचे नाही आणि आज मात्र तेच मी आता निभावलं आहे आणि मला नाही वाटत की यात माझ्या वैयक्तिक आयुष्याचा काही संबंध येऊन देणे माझ्या वकिलीसाठी धोकादायक आहे. आणि अर्जुनचे हे बोलणे ऐकल्यानंतर रविराज काका यांचे बोलती बंद पडते. तर सर्वजण प्रियाला कोर्टामध्ये जाताना बघतात आणि arjun sayli मात्र तिला बाय बाय करतात. प्रियाशी पोलिसांना मला आता कोर्टामध्ये घेऊन जाऊ नका, माझे वडील वकील आहे असे सांगत असते. तेव्हा आता मित्रांनो, साक्षीशी तर जेलमध्ये अशी अवस्था झालेली आहे आणि तशीच अवस्था मात्र प्रियाची सुद्धा आता जेलमध्ये होणार आहे. त्यामुळे विजय नेहमी सत्याचा होतो आणि अर्जुन आणि सायलीने हे शक्य करून दाखवलेलं असतं. मधुभाऊंना तर अर्जुनचा खूप अभिमान वाटत असतो. प्रिया जेलमध्ये गेल्यानंतर काय काय होईल आणि जेलमध्ये तर साक्षीलाही न ऐकणाऱ्या बायका प्रिया बरोबर कशा वागतील आणि प्रियाची जेलमध्ये कशी धुलाई करतील हे बघणं आता खूप असं रोमांचक ठरणार आहे. आतापर्यंत खोट वागणाऱ्या प्रियाला तिच्या पापाची शिक्षा मात्र जेलमध्ये प्रत्येक आता या अवस्थेतून मिळणार आहे. आणि आता मात्र जे काही आता तिच्यावर सिद्ध झाल्यानंतर प्रिया ही खरंच आता पुन्हा सुभेदारांच्या घरामध्ये कशी प्रवेश करण्याचा प्रयत्न करते आणि ती मात्र आता या घरासाठी योग्य नाही म्हणून तिची पुन्हा घराच्या बाहेर कशी एंट्री होते हे बघणं आता खरंच खूप असं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, पुढे काय होतं यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.